तर चला तर मग आता आम्ही मॅगी बनवत आहे. बघा, अरे यार. आता आम्ही मॅगी बनवत आहे इथं.
चालू करतो vlog मध्ये.
हे बघा तुम्ही, हे माझी बहीण इथं मॅगी बनवत आहे. इथं मॅगी, इथं कांदा, मिरची, बघा तुम्ही आता.
तर आम्हाला प्लेन मॅगीच आवडती. तुम्हाला कशी मॅगी आवडती तुम्ही कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आम्हाला.
हे बघ. हो, आम्ही
ज्यादातर आम्ही जराशी सिम्पलच खातो. तर पहिले आम्ही मॅगी शिजवून घेतोय, नंतर मग त्याला थोडी कांदा ते टाकून फोडणी देऊन घ्यायची.
हे बघा. बर.
तुम्ही पण आपली रेसिपी नक्की शेअर करा, आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा.
बघू आता हे कशी.
बघा, थोडंसं फक्त पाणी टाकून तेल मीठ टाकायचं आणि थोडं शिजवून घ्यायचं. ते तेलानं काय होतं ना की ती मोकळी होती, मग अशी चिपकत.
हे बघा, इथं मिरची, कांदा, हे बघा, इथं तेल टाकलं आता इथं आम्ही. इथं कचरा.
बंद कर, शूटिंग बंद कर आता.
ए.
तर ना आज आम्हाला मॅगी खायची खूप क्रेविंग होत होती, तर आम्ही आता मॅगी बनवत आहोत. तर बघा तुम्ही पण आमची रेसिपी कशी बनवतो आम्ही मॅगी. आणि आम्हाला ना सिम्पलच मॅगी आवडते, तुम्ही पण सांगा कॉमेंट करून तुम्हाला कशी आवडते. तर मॅगीसाठी मिरची आणि कांदा कापून घेत आहे आता. मी कमीच मिरची टाकणार आहे, कारण की माझे भाऊला खायचे आहे, ते छोटे ना. तर मी मिरची कापून घेतली, आता एक दोन कांदा कापते. तर मॅगीसाठी असा बारीकसा कांदा कापून घ्यायचा आपण. हे बघा, आमची मॅगी पण आता शिजली आहे. जास्त तिला गाळ नाही होऊ द्यायचं, की ती पूर्ण असं चिकट नाही झाली पाहिजे. कांदा मी कमीच टाकणार आहे, खूप तिखट लागतो कांदा कापताना. तर आमची मॅगी आता शिजली आहे. मॅगीला आता आम्ही फोडणी देऊन घेतोय. आता मॅगीतलं पाणी काढून घेत आहे, त्याला थोडंसं कोरडी व्हायला ठेवून द्यायचं साईडला, पाणी निथरायला त्याचं. मॅगीला आता आम्ही फोडणी देतोय. तेल कमीच टाकायचं थोडंसं, जास्त म्हणजे तेलकट नाही झाली पाहिजे.
हे बघा तुम्ही.
आता तेल गरम झालंय, थोडंसं थोडंसं नॉर्मली जिरा टाकायचं, चव येते त्याने चांगली.
हे बघा याचं तोंड.
तर मॅगी.
हे मसाला आहे का?
हा, हा मॅगी मसाला आहे.
त्याच्यात कोण टाकते?
एका साईडला काढून घ्यायचा ना तो, मग ते तेल गरम झाल्यानंतर फाटला नाही तर मग तसं तेल जळून जातं.
अच्छा, असं का? बघा.
थोडंसं नॉर्मली हळद टाकायची त्याच्यात आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं, आपल्या चवीनुसार टाकायचं, ते आपल्याला कशी आवडते. तर आता मी मिरची टाकली त्यामध्ये, परतल्यानंतर त्याच्यात कांदा टाकायचा थोडासा. त्याला मिक्स करून घ्यायचा, कांदा परतून घ्यायचा चांगला. आणि कांदा टाकल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून कांद्याचा वास नाही येत.
तुम्ही मॅगी बघ.
हे बघा माझा भाऊ, त्याला थोडा पण दम नाहीये.
हॅलो,
मॅगी बनली पण नाही तरी पण त्याची मॅगी खाणं चालू आहे.
तुम्ही फक्त बघा आणि खा. आपको खाणे.
बघा ते किती पागल आहे, बनायचं पण हे नाही राहत त्यांना. तर कांदा परतला होता, मी त्याच्यात मॅगी मसाला टाकून दिला आहे. आता मसाला परतल्यानंतर पाणी टाकायचं थोडंसं, आपल्या जसं आपल्याला मॅगीचं सूप पाहिजे त्याच्यानुसार आपण पाणी टाकायचं. तर आज आमची कोथिंबीर संपलेली आहे, तर आम्ही आता सिम्पलच बनवत आहे. थोडंसं पाणी उकळू द्यायचं आता आणि चवीनुसार आपण मीठ टाकायचं. आता मी कमीच मीठ टाकणार आहे, कारण की मी शिजता वेळेस पण मीठ टाकलं होतं. मॅगीचं पाणी उकळलेलं आहे, आता आपण मॅगी टाकून द्यायची त्यात, त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं.
तुम्ही पण एकदा बनवा बघा, खूप चांगली.
मला तर अशी सिम्पलच मॅगी आवडती. तुम्ही बघा आता, तुम्हाला एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते ती.
काय चालू ठसका आहे?
याला मिक्स करून घ्यायचं. आता थोडं 2 मिनिटाला शिजू द्यायचे. हे बघा, माझी मम्मी आणि माझी मावशी मॅगी खाण्याची खूप फरमाईश करताय. त्यांना पण माझ्या हातची मॅगी खूपच आवडती.
पलक, तू मॅगी खूप छान बनवते.
बघा, ते खूप माझी तारीफ करताय, त्यांना मॅगी आवडती माझ्या हातची. तर ट्राय करा तुम्ही पण एकदा बनवून तशी. तर आम्ही आता मॅगी खाता हो.
नाही का तुझी?
सर्व करून देतो आता सगळ्यांना आम्ही प्लेटीमध्ये. हे बघा, हे केव्हाची वाट बघताय मॅगी खाण्यासाठी. तर आम्ही आता मॅगी घेतोय खायला.
आम्ही खात आहोत मॅगी. बायका जाऊ दे बरं, चालले. 50 रुपयाची मॅगी लयच कमी आले बाय. मला सुटावं लागेल.
तर हे बघा, आमची मॅगी आता बनली आहे आणि आम्ही आता खाता हो. मस्त टीव्ही बघत एन्जॉय करतोय सगळे. हे बघा, आमची मावशी पण खातीये.
खूप छान झालेली आहे, अतिशय उत्कृष्ट झालेली मॅगी, मला खूप आवडली.
Thank you, thank you. <laughs> तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच संपवतो आज. Bye bye.
हो दे मी.